हॅलो फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत ना आणि पॉझिटिव्ह ना? आयुष्यामध्ये पॉझिटिव्ह असणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही पण पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. So welcome to my new vlog. ताई, काही केलं तरी वजन कमीच होत नाहीये. मी फळं खाते, भात बंद केलाय, रोज सकाळी चालायला जाते, पाणी भरपूर पिते, व्यायाम देखील करते, पण तरी देखील माझं वजन कमीच होत नाहीये, असे प्रश्न मला विचारले जातात. मग त्यावरती मी एकच प्रश्न विचारते की तुम्ही रात्री झोपण्याआधी काय करता? खरं सांगा, कारण रात्री झोपण्याआधी जर तुमच्या सवयी या चुकीच्या असतील तर त्याचाच परिणाम तुमच्या वजनावरती होत असतो आणि तुमचं शरीर हे चरबी साठवायला सुरुवात करतं, आणि ते पण पोटावर, कमरेवर आणि मांड्यांवरती. हो, कारण रात्रीच्या सवयी ह्या खूप इम्पॉर्टंट असतात वजन कमी करण्यासाठी. मग तुम्ही दिवसभर कितीही चांगलं डाएट करा, व्यायाम करा, पण जर रात्रीच्या सवयी चुकीच्या असतील तर त्यामुळे वजन हे वाढणार आहे, चरबीही साठणार आहे. पण आता अजिबात काळजी करू नका, कारण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रभावी अशा तीन सवयी सांगणार आहे की जे केल्यामुळे महिन्याभरात तुम्हाला जाणवेल फरक. तर मंडळी, तुम्ही कितीही जिम केली, कितीही चांगलं डाएट केलं, पण तरी देखील तुमचं जर वजन कमी होत नाहीये तर त्याला कारणीभूत आहे तुमच्या चुकीच्या सवयी. वजन कमी करणं म्हणजे फक्त डाएट करणं आणि व्यायाम करणं नाही, तर स्वतःशी एक प्रामाणिक करार करणं असतं. एक निर्णय जो आपण रोज घेत असतो आणि रोज मोडत देखील असतो. डाएट केलं, थोडे दिवस फॉलो केलं, संपलं, आणि मग म्हणतो की माझं वजनच का कमी होत नाहीये. तर स्वतःशी एक प्रामाणिक निर्णय घेणं, स्वतःशी एक प्रामाणिक करार करणं हे गरजेचं असतं. तोच या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. अशा प्रभावी सवयी सवयी तुम्हाला सांगणार आहे की ज्या फॉलो केल्यामुळे फक्त पंधरा दिवसांमध्ये तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक, आणि एका महिन्यानंतर तुम्ही स्वतः तुम्हाला ओळखू शकणार नाही इतका चेंज तुमच्यामध्ये होणार आहे. म्हणजे जे कपडे तुम्हाला आता घट्ट होत आहेत तेच कपडे एक महिन्यानंतर तुम्हाला सैल होऊ लागतील. सो तुम्ही जर हे एक महिन्याचं चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे चॅलेंज ऍक्सेप्ट करत आहे. तर मंडळी, मला कित्येक जण प्रश्न विचारतात की तू तुझं तीस किलो वजन कमी केलं पण तू तुझं वजन नियंत्रित कसं करते? तर ह्याच तीन सवयींमुळे मी माझं वजन नियंत्रित करत असते. वजन हे जास्त खाल्ल्यामुळे वाढत नाही, तर चुकीच्या वेळी खाल्ल्यामुळे आणि चुकीच्या सवयींमुळे आपलं वजन फॉलो वाढत असतं. पण ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशा इफेक्टिव्ह सवयी सांगणार आहेत की ज्या अगदी घरच्या घरी करण्यासारख्या आहेत. रात्री झोपायच्या फक्त दहा ते पंधरा मिनिटं आधी तुम्ही त्या सवयी फॉलो करा आणि त्यामुळेच तुम्हाला तुमच्या वजनामध्ये फरक जाणवणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत कुठलंही डाएट शेअर करणार नाहीये, कुठलाही व्यायाम शेअर करणार नाहीये, तर अशा इफेक्टिव्ह तीन ऑप्शन देणार आहेत की त्याच्यामुळे चरबी जळायला मदत होणार आहे. सो वजन कमी करण्यासाठी आता महागड्या गोळ्या घ्यायची गरज नाही किंवा कुठलीही पावडर घ्यायची गरज नाही, तर घरगुती आहार आणि ह्या सोप्या तीन सवयींमुळे तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनात झालेला फरक. चला तर मग सुरू करू आजचा आपला नवीन व्हिडिओ आणि आजचा आपला नवीन टॉपिक, तीन प्रभावी सवयी.
सो आपला सगळ्यात पहिला नियम फक्त महिनाभर तुम्ही फॉलो करून बघा आणि मग बघा चमत्कार. सो सगळ्यात पहिला नियम हा आहे की रात्री झोपण्याच्या दोन तास आधी तुम्ही जेवण करणार आहात. हो, बहुतांश लोक हीच चूक करत असतात की जेवायचं आणि लगेच झोपायचं आणि मग म्हणायचं की माझं वजन का कमी होत नाहीये. अरे जेवल्यानंतर जरा आपल्या शरीराला पचन करण्यासाठी तरी वेळ द्या. त्यामुळे लवकरात लवकर जेवढं तुम्ही जेवण कराल तेवढंच गरजेचं असतं. कित्येक मोठे सेलिब्रिटी असो, अक्षय कुमार असो, ओरडू ओरडू सांगतात की रात्रीचं जेवण हे लवकर केलं पाहिजे. अक्षय कुमार सगळ्यांना माहिती असेल, त्याचं फिटनेस हेच आहे की तो देखील रात्रीचं जेवण हे लवकर करत असतो, म्हणजे सहाच्या आत. तर मी तर म्हणते ऍटलीस्ट तुम्ही सातच्या आत तरी जेवणाचा प्रयत्न करा. जर तुम्ही ऑफिसला जात असाल तर ऑफिसवरून जेव्हा याल तर लगेच तुम्ही जेवायला बसा आणि त्यानंतर दोन तासांनी झोपा, कारण त्यामुळेच तुमचं पचन होणार आहे आणि तुमची चरबी जळायला सुरुवात होणार आहे. आपला दुसरा नियम इथून पुढे फक्त महिनाभर तुम्ही करून बघा. रात्री झोपायच्या दहा ते पंधरा मिनिटं आधी तुम्ही एक ग्लास पाणी गरम करणार आहात आणि त्याच्यामध्ये एक चमचा गूळ घेणार आहात. हो, तो इतका इफेक्टिव्ह असतो की आयुर्वेदानुसार त्याच्यामुळे आपलं रक्त शुद्धीकरण होतं, आपलं मेटाबॉलिझम वाढतं आणि आपली चरबी जळायला मदत होते. सो रात्री झोपायच्या आधी म्हणजे तुम्ही जेवण दोन तास आधी करणार आहात आणि झोपायच्या दहा ते पंधरा मिनिटं आधी पाणी गरम करायचं, त्याच्यामध्ये एक चमचा गूळ घालायचा आणि ते पाणी प्यायचं. त्यामुळेच तुमचं मेटाबॉलिझम वाढणार आहे आणि जे तुम्ही दोन तास आधी जेवले आहात, दिवसभर जो काही आहार घेतला आहे ते देखील पचायला सुरुवात होणार आहे. म्हणजेच तुमची चरबी जळण्याची प्रोसेस ही सुरू होणार आहे. इतका इफेक्टिव्ह आहे हा गूळ, ते आयुर्वेदामध्ये देखील सांगितलं आहे. तर फक्त महिनाभर करून बघा आणि जर तुम्ही हे चॅलेंज स्वीकारणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे तीन नियमांचं चॅलेंज स्वीकारत आहे. आणि आपला लास्ट आणि तिसरा नियम की इथून पुढे महिनाभर झोपायच्या एक तास आधी तुम्ही टीव्ही, फोन सगळं बंद करणार आहात. नो स्क्रीन टाइम, कारण त्यामुळे आपलं वजन वाढत असतं आणि हे संशोधनामधून सिद्ध झालं आहे. हो, काही लोक म्हणतात की हे शक्यच नाही, पण संशोधन झालंय आणि त्यामुळेच हे लक्षात आलं की टीव्ही, फोन बघितल्यामुळे डायरेक्ट परिणाम आपल्या मेंदूवरती होत असतो आणि आपल्या शरीरातील कोर्टिसोल नावाचा हार्मोन हा बदलत असतो आणि त्याचा थेट परिणाम आपल्या चरबीवरती होत असतो आणि म्हणूनच तो स्ट्रेस हार्मोन असतो. यावरती देखील मी डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे की झोप झाली नाही की कोर्टिसोल हार्मोन चेंज होतो आणि आपल्या शरीरातली चरबी वाढायला सुरुवात होत असते. फक्त महिनाभर करून बघा. वेट लॉस करण्यासाठी तुम्ही स्वतःला महिना नाही देऊ शकत तर नक्कीच देऊ शकता. तर मंडळी, झोप झाली नाही तर स्ट्रेस वाढत असतो आणि त्याचा परिणाम आपल्या चरबीवरती होत असतो, आपल्या वजनामुळे होत असतो. स्ट्रेसमुळे देखील वजन वाढ ही होत असते. मग तुम्ही म्हणाल मी जास्त खातच नाही, मी व्यायाम करत असतो, पण जर तुम्ही स्ट्रेस, ताण तणाव घेत असाल तर त्यामुळे देखील वजन वाढत असतं.
सो सात ते आठ तासाची झोप इतकी महत्वाची आहे की त्यामुळे आपलं वजन कमी व्हायला सुरुवात होणार आहे, कारण झोपेमध्ये देखील आपली चरबी जळण्याची प्रोसेस ही चालू असते आणि जर तुम्ही झोपच घेतली नाही तर तुमचं वजन कमी होणार आहे का? तर अजिबात नाही. सो इतके सोपे हे तीन नियम आहेत, ते फक्त तुम्ही फॉलो करून बघा महिनाभर आणि तुम्हाला जाणवणार आहे तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. सगळ्यात आधी म्हणजे जेव झोपायच्या दोन तास आधी तुम्ही जेवण करणार आहात. झोपायच्या दहा ते पंधरा मिनिटं आधी कोमट पाण्यामध्ये एक चमचा गूळ घेणार आहात आणि झोपायच्या एक तास आधी no T V, phone, no screen time. यामुळेच तुमच्या शरीरामध्ये जो बदल होईल ना, तुम्ही देखील बघत बसाल. तर मंडळी, आपलं शरीर आपल्याला ऐकत असतं, त्यामुळे त्याला योग्य त्या सवयी लावा, योग्य तो वेळ द्या आणि थोडं प्रेम द्या आणि मग बघा तुमच्या शरीरामध्ये झालेला चमत्कार, तुमच्या वजनामध्ये झालेला चमत्कार. आणि झोप ही फक्त आपल्याला विश्रांतीसाठी नाही घ्यायची, तर ती असते आपल्या शरीराला नवं जीवन सुरू करण्याची प्रक्रिया. सो झोपण्याआधी योग्य त्या सवयी लावा, योग्य ते पॉइंट्स फॉलो करा आणि मग बघा तुमच्या वजनामध्ये झालेला फरक. तर मंडळी, तुम्ही जर एक महिन्याचं चॅलेंज स्वीकारणार असाल आणि ह्या तीन सवयी फॉलो करणार असाल तर लगेच कमेंट करा, हो मी रेडी आहे आणि मी हे एक महिन्याचं चॅलेंज स्वीकारत आहे. आणि यासोबतच जर तुम्हाला पूर्ण दिवसाचा डाएट प्लॅन हवा असेल तर त्यावर देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे. तसेच घरच्या घरी करता येणारे दहा मिनिटाचे खूप प्रभावी असे व्यायामाचे देखील मी व्हिडिओ बनवलेले आहेत आणि त्याची लिंक देखील मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकली आहे. तर मंडळी, तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा, लाईक आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. तसेच तुमचे फ्रेंड्स असो, फॅमिली मेंबर असो, तुमचे ग्रुप्स असो की जिथे लोक आहेत, तुमचे फॅमिली मेंबर आहेत की ज्यांना वजन कमी करायचे पण ते देखील ह्या तीन चुका करत असतील आणि म्हणूनच त्यांचं वजन कमी होत नसेल, तर त्यांच्यासोबत देखील हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना देखील त्यांचं वजन कमी व्हायला नक्कीच मदत होईल. आणि मंडळी, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि अजून आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा. खाली एक बेल आयकॉन आहे, त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझे असेच नवीन व्हिडिओ आलेले तुम्हाला दिसतील. आणि सगळ्यात आधी तुम्ही जसे आहात तसे स्वतःवर प्रेम करा, कारण जेव्हा आपण स्वतःवर प्रेम करतो, स्वतःवर विश्वास ठेवतो, तेव्हाच हे जग आपल्यावर प्रेम करतं आणि आपल्यावर विश्वास ठेवतं. चला तर मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत पॉझिटिव्ह राहा आणि तुमच्या आजूबाजूचं वातावरण देखील पॉझिटिव्ह बनवा. Bye bye.